संवर्धनासाठी काम करणाऱ्या भाषा या संस्थेतर्फे आपल्या सगळ्यांचं आज मनपूर्वक स्वागत. आज रविवारी सकाळी सकाळी ही माझ्यासमोर सगळी तिसरी चौथीची मुलं लवकर उठून आलेली आहेत आणि त्यांचे आई बाबा आणि खूप हौसेने त्यांचे आजी आजोबाही आलेले आहेत. मुळामध्ये मराठी भाषा ऑलिम्पियाडच्या या कौतुक सोहळ्याला तुम्ही इतक्या आत्मीयतेने हजर राहिलेले आहात, यातूनच तुमची भाषेविषयीची तळमळ आणि जिव्हाळा दिसून येतो. हे खूप हृदयंगम दृश्य आहे. परवाला 21 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन साजरा झाला आणि आता 27 तारखेला मराठी भाषा दिन साजरा होतोय. या दोन्हीचं औचित्य साधून आम्ही यंदाचा हा कार्यक्रम करायचा ठरवलं. खरं तर हा कार्यक्रम आमच्या यक्षप्रश्न नावाच्या प्रश्नमंजुषा स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या मध्ये आम्ही घेतो, परंतु यंदा हा खास सोहळा आहे. तुम्ही इथे बघत असाल, दशकपूर्ती आहे. मराठी भाषा ऑलिंपियाड या परीक्षेची दशकपूर्ती आहे. तुम्ही तिसरी चौथीची मुलं आहात, तिसरी चौथीच्या मुलांचे पालक आहात, त्यामुळे तुमच्यासाठी हे पहिलं किंवा दुसरं वर्ष असेल, परंतु गेली 2015 पासून ही परीक्षा आम्ही सातत्याने घेत आलेलो आहोत. तुम्ही सगळ्यांनी फारशी काही तुम्हाला माहिती नसताना सुद्धा अतिशय विश्वासाने मुलांना पहिल्यांदाच परीक्षेला बसवलं, याबद्दल खरं तर मी तुमचे आभार मानते. आणि असं वाटलं की ही परीक्षा घेण्यामागची भूमिका काय आहे त्याबद्दल तुमच्याशी एक संवाद साधावा, की तुमच्यासमोर मांडावं काय आम्हाला वाटतंय ते. तर आपण सायन्स ऑलिम्पियाड, मॅथ्स ऑलिम्पियाड, इंग्लिशची ऑलिम्पियाड आहे, या सगळ्या भाषा या परीक्षा ऐकत आलेलो आहोत, परंतु मराठीची ऑलिम्पियाड ही महाराष्ट्रातली एकमेव आणि माझ्या माहितीप्रमाणे भारतातली प्रादेशिक भाषातली ही एकमेव ऑलिम्पियाड परीक्षा आहे. तर मुळामध्ये ही परीक्षा काय आहे आणि भाषा ही संस्था काय करते हे थोडक्यात मी तुम्हाला इथे विशद करते. प्रादेशिक भाषांच्या जतन आणि संवर्धनासाठी आम्ही भाषा ही संस्था गेली 17 वर्ष चालवतोय. मुळामध्ये मी पत्रकारितेमधून आलेली आहे. सकाळ वृत्तपत्रामध्ये मी 14 वर्ष रविवार सकाळचे मुख्य संपादक या नात्याने काम केलं. त्यावेळेला मला जाणवत होतं, म्हणजे 90चं जे दशक होतं त्यावेळेला जाणवत होतं की भाषा हळूहळू हळूहळू थोडी डायल्यूट होत चालली आहे का, तिचा थोडी प्रभावहीन होत चालली आहे का, किंवा तिचा प्रसार लहान मुलांपर्यंत होत नाही आहे का.
मी मुंबईसारख्या महानगरात काम केलं आणि औरंगाबादसारख्या एडिशनच्या सुरुवातीला मी खेड्यापाड्यातही फिरून काम केलं. तेव्हा शहरी, निमशहरी आणि ग्रामीण या सगळ्या परिसरातनं फिरताना जाणवत होतं की भाषा हळूहळू पुढच्या पिढीपासून थोडीशी थोडीशी कमकुवत होत चालली आहे का. आणि मग ज्या वेळेला पत्रकारितेमधनं, ॲक्टिव्ह जर्नलिझममधनं मी बाहेर पडले, त्यावेळेला मी काही काळ दूरचित्रवाणीशी संबंधित होते. त्याही वेळेला जाणवत होतं की हे काही चाललेलं आहे. माध्यमांच्या संदर्भात मला जाणवत होतं की तिथे भाषेची थोडीशी काय म्हणू, लोकांचा जो त्याकडे बघण्याचा जो मराठी म्हणून माध्यमाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो थोडासा विस्कळीत होतो आहे का. आणि मग असं वाटलं की एक चळवळ आपण उभारायला हवी, पण भाषा कुठून जगवायची? मी नेहमी म्हणते तशी भाषा काही आपल्याला प्रिझर्वेटिव्हमध्ये घालून जगवता येत नाही. ती वाचती राहिली पाहिजे, बोलती राहिली पाहिजे आणि ती वापरती राहिली पाहिजे, तर भाषा जगेल. आणि मग असं वाटलं की हा कुठला बरं राजमान्य मार्ग आहे भाषा पोचवण्याचा लोकांपर्यंत. तर मुळामध्ये भाषा जगेल ही खात्री आपण कशी बाळगायची? तर आपण 25 वर्ष आधी सुरुवात केली तर आपण 25 वर्षानंतर ज्या काही मुलाच्या मनामध्ये भाषेच्या गोडीचं बी पेरू, ते कालांतराने हळूहळू ते मोठं होत ते त्याची निगराणी करत त्याचा कदाचित वटवृक्ष बनू शकेल, अशा एका हायपोथेटिकल नोटवरून मी सुरुवात केली. आणि असं वाटलं की मुलापासून सुरुवात करूयात आपण. आता मुलापासून सुरुवात म्हणजे काय करायची, तर माझ्या मुलांशी मी मराठी बोलायला हवं, बरोबर आहे. पण आपण आता इंग्रजी माध्यमामध्ये मुलं घालतो आणि भाषा हा शाळेतला विषय म्हणून राहतो. ही वस्तुस्थिती आहे, ही आपण नाकारू शकत नाही. आणि ग्लोबलायझेशनच्या उंबरठ्यावरती तरी ही वस्तुस्थिती आपल्याला अतिशय स्टार्कपणे, अतिशय ठळकपणे आपल्यासमोर आली. तर अशा वेळेला काय करता येईल, तर मुलाला निदान आपण वाचनापर्यंत पोहोचवता येईल. म्हणून मग असं ठरवलं की एक छोटंसं पुस्तकघर काढूयात का. म्हणून माझ्या घराच्या पार्किंग लॉटपासून मी पुस्तकघराची सुरुवात केली. आणि आठवड्यातून एक दिवस 2 तास मुलांना बाहेर आणायचं, आजूबाजूच्या मुलांना बाहेर आणायचं, बसवायचं आणि त्यांना वाचायला लावायचं. 6 मुलं होती सुरुवातीला आमच्याकडे. हळूहळू वाढत वाढत ती 30 मुलांवरती गेली. मग असं वाटलं की खरंच हे लोकांना हवं आहे. आणि मग ही 6 मुलं आठवड्यातून एक दिवस 2 तास याचं जे पुस्तकघर होतं त्याचं रूपांतर एका फॉर्मल संस्थेमध्ये आम्ही केलं. भाषा फाउंडेशन लाईक माइंडेड लोकांच्याबरोबर, ज्यांना ह्यामध्ये रस आहे अशा लोकांबरोबर मी बोलत गेले आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना एकत्र घेऊन ही भाषाची वाटचाल सुरू झाली. भाषा ही काही अकॅडमिक्समधनं अकादमिक अंगाने जगवण्याची गोष्ट नाही किंवा ती फक्त शाळेतला विषय म्हणून जगवता येत नाही, तर आपण सगळ्यांनी त्या सगळ्यासाठी काम केलं पाहिजे. या एका जाणीवेतून भाषा संस्थेची स्थापना झाली. उद्योजक, त्यानंतर चार्टर्ड अकाउंटंट्स अशा वेगवेगळ्या प्रोफेशन्समधनं सगळ्यांना एकत्र घेऊन भाषा ही संस्था आज गेली 17 वर्ष काम करते आहे.
कुठल्याही फायदा तोट्याचा ह्याच्यामध्ये हिशोब नाही. सगळेजण आपापल्या क्षेत्रामध्ये आपापलं काम अतिशय उत्तम करतायत, परंतु केवळ भाषा जगायला हवी, मातृभाषेविषयीचा जिव्हाळा आणि प्रेम यातून आम्ही सगळे प्रोफेशनल्स यासाठी काम करतो आहोत. आता 6 मुलांपासून आणि एका पुस्तकघरापासून सुरू झालेली संस्था आज 17 वर्षामध्ये विस्तारली आणि आम्ही 6 व्हर्टिकल्स खाली काम करतो आहोत. पहिलं जे आहे ते रीडिंग प्रमोशन, वाचन संस्कृतीची जोपासना. याच्यामध्ये आम्ही पुस्तकघरं तर उघडलीच कोविडपूर्व काळामध्ये ऐकू येते?
हो.
आम्ही पुण्याच्या वाड्या वस्त्यांमधनं आणि काही ठिकाणी 7 ठिकाणी पुस्तकघरं चालवत असू. ह्या आठवड्यामध्ये एकदा मुलांना घराच्या बाहेर आणून, तुम्ही हात नका लावत आहे प्लीज, आठवड्यातून एक दिवस 2 तास मुलांना घराच्या बाहेर आणून मुलांना भाषेच्या नेमकी गोडी काय ते सांगणं, हा करिक्युलम बेस्ड कार्यक्रम आम्ही राबवला. दुर्दैवाने कोविड काळामध्ये तो बंद पडला, पण तरीसुद्धा आज महाराष्ट्रामध्ये 30 ठिकाणी आमची अशी केंद्र चालवली जातात. अतिशय दुर्गम भागामध्ये आम्ही मुलांना पुस्तकं देऊन, जिथे वन वे शाळेसाठी मुलांना 7-7 किलोमीटर चालत जावं लागतं, अशा गावांना आम्ही पुस्तकांच्या माध्यमातून सक्षम करून, काही आदिवासी पाडे आहेत, काही खूप पाऊस पडणारी जागा आहेत, काही ठिकाणी वन्य श्वापदांच्यामुळे मुलं शाळेपर्यंत पोचू शकत नाहीत, अशा ठिकाणी आम्ही पुस्तकं देऊन 30 अशी पुस्तकं उघडलेली आहेत. याच्याबरोबरच काही काळ आम्ही रीड व्हाईल you weight नावाचा एक उपक्रम डॉक्टरांच्या क्लिनिकमधनं चालवला, ज्याच्यामध्ये बुक ट्रॉलीज ठेवलेल्या होत्या. आता दुसरं जे व्हर्टिकल आहे ते आहे शिक्षक प्रशिक्षणाचं. शिक्षकांना भाषा त्यांची अधिक तलम, अधिक चांगली, अधिक सक्षम व्हावी यासाठी आम्ही शिक्षक सक्षमीकरणासाठी आम्ही सातत्याने गेली 17ही वर्ष महाराष्ट्रामध्ये SSC, CBSE आणि ICSE शाळांच्या शिक्षकांच्यासाठी भाषा सक्षमीकरणाचे वर्कशॉप्स कार्यशाळा घेतो. तिसरं जे व्हर्टिकल आहे ते शिक्षकांनी कितीही जीव तोडून शिकवलं तरी मुलांची गेल्या काही वर्षातली घेण्याची कपॅसिटी कमी झाली आहे. त्यामुळे मुलांच्या कपॅसिटी बिल्डिंगसाठी आम्ही तिसरं जे व्हर्टिकल आहे ते चालवतो. त्याच्यामध्ये 2 महत्त्वाचे उपक्रम आहेत. एक म्हणजे यक्षप्रश्न नावाची स्टेट लेवल आंतरशालेय प्रश्नमंजुषा स्पर्धा, ज्याच्यामध्ये आम्ही मुलांना एक विषय देऊन ते तपशीलवार वाचायला लावतो, त्या विषयावर अभ्यास करायला लावतो आणि प्रत्येक शाळेची 4-4 मुलांचा संघ पुण्यामध्ये येऊन पूर्ण दिवसाचं प्रचंड मोठं क्विज होतं. 40 ते 45 संघ त्याच्यामध्ये आम्ही घेतो आणि त्यानंतर आम्ही एंट्रीज थांबवतो.
सुरुवातीला 10 संघ सुद्धा आम्हाला मिळत नव्हते, परंतु आता त्याचं इतकं 10 वर्षामध्ये फोफावलेलं आहे सगळं ते. तो कार्यक्रम आत्ताच 19 तारखे 19 जानेवारीला झाला. म्हणजे ह्याच्यामधनं आपल्याला एक चांगला वाचक आणि एक चांगला संशोधक याची बैठक तयार होते आहे यक्षप्रश्नामधून. आणि त्याबरोबरच दुसरं जे त्याच्यामधला उपक्रम आहे तो आपला ऑलिंपियाड, त्याबद्दल माहिती मी देणारच आहे. त्यानंतर चौथं जे व्हर्टिकल आहे ते आहे कथायात्रा. तुम्ही कदाचित आमच्या कथायात्रा कार्यक्रमाला आला असाल. गोष्ट आपल्या आयुष्यामधनं हद्दपार झालेली आहे. माझ्या लहानपणी साहित्य जे होतं ते माझ्यापर्यंत माझ्या आजीच्या गोष्टींमधनं पोचत होतं आणि मी आजीबरोबर देवळामध्ये कीर्तनाला जायची. तिथे मला अनेक आख्यानं आणि अनेक नवरसांनी बहरलेलं असं ते सगळं जग आपल्या डोळ्यासमोर उभं राहायचं. पण आज आपली मुलं ह्या फोक परंपरा, ज्या लोकपरंपरा आहेत, ह्या परंपरांपासून दूर गेलेली आहेत आणि आपल्या घरांमधनं, बऱ्याच घरांमधनं आजीही नाही आहे, त्यामुळे आजीच्या गोष्टी घराच्या बाहेर पडलेल्या आहेत. बरं, पालक आहोत आपण, आपल्याला कळतं गोष्ट आपल्याला मुलांना सांगायला पाहिजे आणि आपल्यालाही गोष्टीची हौस असते, नाहीतर आपण क्योंकि सास भी कभी बहू थी हा कार्यक्रम वर्षानुवर्ष पाहिला नसता. आपल्यालाही गोष्टीची आवड असते, परंतु काय होतं, मुलांपर्यंत आपण गोष्टीचं हे जे लोण आहे, हा संस्कार आहे, हे पोचवायला आपल्याला वेळ नाही आज. आपण सगळेजण आई बाबा नोकरी करणारे आहोत. कधी कधी मूल घरात आल्यानंतर जर तुम्हाला बिलगलं म्हणलं आत्ता मला गोष्ट सांग, तर तुम्ही सांगू शकाल का? कारण आपल्याला व्यवहार, आपल्या आयुष्याचे व्यवहार आपल्या अतिशय व्यमिश्र होत गेलेले आहेत, आज गुंतागुंतीचे होत गेलेले आहेत आणि आपल्याकडे ते स्किलही कित्येकदा जोपासलेलं नसतं. मग अशा वेळेला वेळ नाही, स्किल नाही, अशा वेळेला मग काय करायचं मुलांनी? प्रोग्रेशनची जी भूक असते, तृषा असते, थर्स्ट असते, ती प्रत्येकालाच असते ना. आपल्याला जसं सिरियल बघावीशी वाटते पुढे काय, तसं मुलालाही पुढे काय वाली स्टोरी ऐकावीशी वाटत असेल. मग त्यांनी जर दप्तर फेकून TV switch on केला तर आपण त्याला हे म्हणता कामा नये की तू TV लावू नकोस. मग त्यासाठी आपल्याला काय प्रकाराने त्याला एक कॉम्पेन्सेटरी कुठलं काय देता येईल का?
पाणी द्यायला पाहिजे.
तर मग असा विचार केला की आपण
करेक्ट. मी तेच विचार करत होतो. कोणतरी पाणी द्या.
कथायात्रा नावाचा एक उपक्रम आखूयात आणि गोष्टीची जी एक यात्रा आहे ती आपण मोठ्यांपासून लहानांपर्यंत नेत राहूयात. हा उपक्रम आम्ही 2011 पासून सुरुवात केला आणि गोष्ट as a concept, as a संकल्पना आम्ही नृत्य, नाट्य, पपेट्री, बॅले ज्या काही प्रकारांनी आम्हाला हाताळता येईल त्या प्रकारांनी भारताभरातल्या वेगवेगळ्या ट्रूप्स बघून मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी 2.5 दिवसांमध्ये 30-40 प्रोग्राम आम्ही करत आलेलो आहोत.
एक वर्षाआड हा उपक्रम आम्ही करतो. कथायात्रा हा आज भारतातला एक सर्वात मोठा महोत्सव म्हणून आणि सर्वात बुटीक महोत्सव म्हणून गणला जातो.
असू दे.
जशी पॉप्युलर अंगाने आपण भाषा जपतो तसं त्याचं अकादमिक रूप आहे तेही आपल्याला नजरेआड करून चालत नाही. म्हणून आम्ही आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांचं, भाषाविषयक आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांचं आयोजन केलं. साहित्य अकादमी आणि नॅशनल बुक ट्रस्ट सारख्या मोठ्या संस्था आमच्याबरोबर होत्या. यंदाचा तर आमचा जो उपक्रम झाला त्याला आम्हाला Bhandarkar Institute, Gokhale Institute, Max Muller Bhavan आणि पुणे इंटरनॅशनल सेंटर या सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं होतं. त्यामुळे भाषा हळूहळू वाढत आहे. भाषा जपण्याची जी आमची धडपड आहे ती लोकांपर्यंत पोचत आहे. आमच्याबरोबर जे थेट संबंधित तुमच्यासारखे पालक आहेत, शिक्षक आहेत, अशांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून आज आम्ही हा सगळा उपक्रम करतो आहोत. ऑलिंपियाड म्हणजे नेमकं काय हे 2 मिनिटात सांगते आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आपण जरा शांतपणाने, एक्सक्यूज मी, शिक्षक मंडळींना आणि पालक मंडळींना विनंती आहे, जरा शांतपणाने कृपया आपण मुलांना ऐकू द्यावं. ऑलिंपियाड, मराठी भाषा ऑलिंपियाड हा कन्सेप्ट, ही संकल्पना 2011 साली माझ्या डोक्यामध्ये आली आणि असं वाटलं की का नाही मुलांना त्या निमित्ताने भाषा आपल्याला यायला पाहिजे असं चॅलेंज, असं आव्हान त्यांच्यासमोर का असू नये. म्हणून आम्ही ह्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी आम्ही असं आवाहन केलं की आपण एक परीक्षा करूयात. शिक्षकांच्या समोर मी हा विषय मांडला. शहरी, निमशहरी आणि ग्रामीण अशा तिन्ही प्रकारच्या शिक्षकांच्या समोर हा विषय मांडला. मीटिंग्स केल्या, बैठका केल्या, त्यांच्याबरोबर 3 वर्ष सातत्याने आम्ही ब्रेनस्टॉर्मिंग करत पहिल्यांदा चौथी आणि सातवीचा अभ्यासक्रम बांधला. शालेय अभ्यासक्रमाला पूरक आणि समांतर असा हा अभ्यासक्रम आम्ही बांधला. आणि ज्या वेळेला असं वाटलं की आपण तयार आहोत अशा वेळेला 2015ला, 3 वर्षानंतर, घाई केली नाही, 3 वर्षानंतर 2015ला आपण ह्या उपक्रमाची सुरुवात केली. त्या वर्षी कितीही मोठी व्हावी वाटलं ही स्पर्धा तरी सुद्धा फक्त 125 मुलं, त्याही वेळेला आम्हाला तो आकडा खूप मोठा वाटला होता. 125 मुलं त्यावेळेला परीक्षेला बसली होती. आज मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे, 10 वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये शाळा बंद असताना सुद्धा आम्ही त्याचा व्यवस्थित कॉग्निझन्स घेतला आणि ऑनलाईन परीक्षा केल्या. परंतु आज 10 वर्षामध्ये यंदा 10,000 मुलं राज्यभरातनं मराठी भाषा ऑलिम्पियाडला बसली.
हे सगळं शाळा, शिक्षक आणि पालक यांच्या सहकार्याशिवाय झालं नसतं. मुळामध्ये आमच्यामध्ये धग होती परीक्षा बांधायची, वेगळी परीक्षा बांधायची. बऱ्याच लोकांनी असं आम्हाला सांगून पाहिलं की शालेय अभ्यासक्रमावरती आधारित परीक्षा घ्या, परंतु आम्ही म्हटलं मग त्या परीक्षेत आणि शाळेच्या परीक्षेमध्ये काय फरक आहे? म्हणून मग वेगळा करिक्युलम बांधला. तुमच्याकडे पुस्तक आलं असेल सगळ्यांच्याकडे, तोच ते संपूर्ण पुस्तक जे आहे ह्या खूप विचार करून तयार केलेलं पुस्तक आहे आणि आम्ही सतत ते अपडेट करत राहतो. ह्या परीक्षेमध्ये मूळ जो त्यातला गाभा किंवा काय म्हणू बेस धरला होता, त्याचा जो पाया धरला होता तो नवरचनावादाचा, कन्स्ट्रक्टिव्हिझमचा पाया धरला होता.
माझ्या फोनला रेंज नाहीये तुझ्या.
ज्ञान, आकलन, उपयोजन आणि कौशल्य ह्या चार नवरचनावादाच्या स्तंभांचा विचार करून ही परीक्षा ही बांधलेली आहे. त्यातला प्रत्येक जरी असं वाटलं की अरे काय सोपं सोपं आहे, तरी त्या प्रत्येकाच्या मागे एक सूत्र आहे, त्याच्या मागे एक प्रिन्सिपल आहे आणि त्यात ते प्रिन्सिपल, ते सूत्र आम्हाला यथायोग्यपणे उतरवता यावं मुलाच्या मनामध्ये ह्याचा विचार करून प्रत्येक प्रश्न बांधला जातो. उदाहरणार्थ तुम्हाला आलाय की नाही प्रश्न चौथीत मला आठवत नाहीये, परंतु आम्ही उपयोजनाचा कसा विचार करतो याचा विचार सांगते तुम्हाला मी. स्वयंपाकघरातल्या क्रिया आपल्याला मुलांना किती माहिती असतात सांगा?
हं.
त्यांना स्वयंपाकघरात वापरण्याची साधनं स्पून माहिती असतो, बरोबर आहे? फोर्क किंवा स्पून किंवा नाईफ असंही माहिती असतं. उलथन्यांनी काय करतात त्यांना माहिती नसतं, उलथन्यांनी परतलं जातं ते त्यांना माहिती नसतं. झाऱ्याचा उपयोग कित्येक मुलांना माहीत नसतं. म्हणजे भाषा आपल्या रोजच्या जगण्यातली आहे, ती किती डायल्यूट होत चालली याचा तुम्ही विचार करा, तिची तीव्रता किती कमी होत चालली याचा विचार करा. मग आम्ही मुलांना एका मोठ्या षटकोनामध्ये वेगवेगळी क्रियापदं देतो की ह्यातली कुठली क्रियापदं स्वयंपाकघरामध्ये वापरली जातात बरं.
हं.
म्हणजे भाषा जी आहे ही आपल्या जगण्यामध्ये रुजलेली गोष्ट आहे, आपल्या जगण्याचा अंतस्तर आहे, तो केवळ शाळेमधला विषय नाही. ही जाणीव पालकांनाही व्हावी आणि मुलांनाही व्हावी या दृष्टिकोनातून या संपूर्ण परीक्षेची रचना केली जाते. मला आनंद वाटतो आहे की महाराष्ट्रातून 125 मुलं पुण्यापुरती बसलेली होती, हळूहळू हे लोण वाढत गेलं आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ 300 शाळांमधली मुलं आता आमच्याकडे परीक्षेला बसतात. आणि केवळ महाराष्ट्रात नाही तर गोव्यातल्या मराठी शाळा, 11 मराठी शाळातली मुलं यासाठी परीक्षेला बसतात. पुढच्या वर्षीपासून हे लोण बेळगावपर्यंत वाढणार आहे.
हो.
मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांचे एकतर आभार मानते की तुम्ही मुलांना भाषावरती विश्वास ठेवून या परीक्षेला बसवलं. तिसरी आणि चौथीचे पालक आहात. यापुढेही पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववीपर्यंत आम्ही हे सगळं वाढवत नेलेलं आहे. ह्या सगळ्या पाचही इयत्तांना मुलांना जरूर ह्या परीक्षांना बसायला तुम्ही लावा, त्यांना खूप फायदा होतो आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अनुषंगाने विचार केला तर आता प्रादेशिक भाषांचं महत्त्व अभ्यासक्रमात वाढत जाणार आहे. आम्ही अतिशय आधी दूरदृष्टीने याची सुरुवात केली. NEP आत्ता 2025पासून इम्प्लिमेंट होते आहे, त्याची अंमलबजावणी होते आहे, परंतु आम्ही ह्याची सुरुवात 10 वर्ष आधी केलेली आहे. त्याचा आपल्याला एक मोठा फायदा मिळालेला आहे. जी मुलं या परीक्षेला बसतात त्यांना शाळेतला अभ्यास सोपा जातो आहे, त्यांना भाषेसाठी खूप अभ्यास करावा लागत नाही आहे, भोकमपट्टी करावी लागत नाही आहे. परंतु इथे या मंचावरून मी विनंती करीन पालकांना की तुम्ही थोडंसं त्यांच्या भाषिक जडणघडणीकडे लक्ष द्या, कारण भाषा हे विचारांचं वाहक आहे. तुमची भाषा जितकी सुंदर, सुबक, नेटकी तितके तुमचे विचार सुबक, सुंदर, नेटके उतरतात आणि समाजाच्या पुढच्या भावी समाजाच्या सुदृढ जडणघडणीसाठी, सुरूप जडणघडणीसाठी चांगली भाषा आणि चांगले विचार यांची आवश्यकता आहे. आम्ही सुरू केलेला हा यज्ञ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जमेल तशी, जमेल त्या प्रकाराने तुमची मदत, तुमचं योगदान आम्हाला अपेक्षित आहे. व्हॉलेंटियर्स म्हणून किंवा कुठल्याही प्रकाराने तुम्हाला आम्हाला मदत करावीशी वाटत असेल तर ते आवाहन मी ह्या व्यासपीठावरून करते. आणि आपण आजपर्यंतच्या मुलांना किंवा आजपर्यंत आमचं ऑलिम्पियाडच्या संदर्भात शिक्षकांना काय वाटतंय त्याची एक छोटीशी फिल्म बघून कार्यक्रमाला सुरुवात करूया. Thank you.
तिथं कमी बसले. मधल्या दोघांनी खाली.